हॅलो, नमस्कार. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज आहे रविवार, रविवारची सकाळ आहे आणि कालच मोटर वगैरे दुसरी आणली, कारण त्या मोटरमुळे 3 मासे माझे मेले आणि त्याच्यामुळं पहिल्यांदा काल जाऊन मोटर घेऊन आलो. ॲक्च्युली ती परवाच आणायला गेलेलो होतो, पण परवा दुकान बंद होतं आणि त्याच्यामुळं मिळाली नाही. मग फक्त मी ऑक्सिजन पाईप त्यामध्ये टाकून ठेवला होता. मग काल पहिल्यांदा जाऊन मोटर घेऊन आलो आणि आता फिश टँक वगैरे परत क्लिनिंग वगैरे करून मग सकाळी सकाळी आजच क्लिनिंग त्याचं केलं आणि त्याच्यानंतर मोटर लावून घेतलेली आहे. तर ही नवीन मोटर आणलेली आहे. अशीच माझी जुनी पण मोटर ही अशीच होती आणि ही मोटर खरं तर चांगली टिकते आणि व्यवस्थित राहते आणि जास्त कॉस्टली पण नाही आहे. जशी ती कॉस्टली जितकी पडली ना तेवढी ही कॉस्टली नाही आहे. तर असं सगळं आज सकाळी सकाळी आमचं रुटीन होतं. रुटीन म्हणजे आज सकाळी तर पहिलं काम हेच केलं की हे सगळं क्लिनिंग करून घेतलं, कारण ते करणं पण महत्त्वाचं होतं. मासे जर असे मरायला लागले तर खूप जास्त जीवाला लागत असतं. त्यानंतर हे दोघं उठून बसलेले होते आणि उठल्या उठल्या संडे तर रील बघण्याचं काम त्यांचं चाललेलं होतं. हे बघा कसे रील्स मस्तपैकी एकमेकांच्या सोबत बसलेत आणि रील्स बघतायत. तर तोपर्यंत मी आपलं माझं घरातली कामं सगळी आवरून घेतली. म्हणलं आज काहीतरी स्पेशल बनवूयात. तर हे बघा आमचं नारळाचं झाड, ते पण किती छान मस्त आलंय की नाही. आणि त्याचबरोबर इथे मनी प्लांट जो लावलेला आहे ना तो पण छान आता मोठा व्हायला लागलेला आहे, वरवर जायला लागलेला आहे. दिसायला खूप छान दिसतंय. हा ह्या कॉर्नरला मी तिथे ठेवलेला आहे ना, मस्त दिसतंय. आणि त्याचबरोबर ना मी त्याच्यामध्ये एक हे आपण काय म्हणतो ह्याला, हां रताळं, तर ते पण मी ठेवलं, कारण मी एका रील्सला बघितलं होतं नाही का, त्याचं जे झाड येतं ना ते खूप छान दिसतं आणि त्यांनी पण पाण्यातच ठेवलेलं होतं. तर त्याच्यामुळं मी पण इथे पाण्यात ठेवले. त्याला आता थोडी थोडी असं नाही का साईडने यायला लागलेले आहेत. तर आता बघू कसं होतंय. तर आज म्हणलं संडे आहे तर मग छानपैकी आपण कचोरी बनवूयात. तर कचोरीचा प्लॅन आहे, त्यासाठी उठल्या उठल्याच आज मी मुगाची डाळ भिजायला घातलेली होती. मुगाच्या डाळीची कचोरी आज मी बनवणार आहे. तर साधारण ही भिजलेली आहे, आत्ता तासभर वगैरे भिजलेली आहे. छानपैकी मी त्यातलं पाणी काढून घेतलं आणि त्यानंतर मी ती वाटून घेणार आहे. तर मिक्सरच्या डब्यालाच वाटून घेणार आहे आणि थोडीशी अशी जाडसर आपल्याला ती वाटून घ्यायची असते, कारण ती खूप पातळ केली तर त्याचं जे सारण आपण म्हणतो ना कचोरीचं सारण, ते व्यवस्थित होत नाही. त्यामुळे थोडीशी अशी जाडसर वाटून घ्यायची. तर इथे बघा अशी जाडसर थोडीशी मी अशी दळदडीतच वाटून घेतलेली आहे. ती डाळ जाडसरच आहे आणि पाणी आहे त्याच्यामध्ये, असू दे काही हरकत नाही. ज्या वेळेला आपण सारण करतो त्यावेळेला ते असं छान सुकतं, त्याच्यामुळे काही गरज पडत नाही आपल्याला की ते काढायची वगैरे.
तर आता मी काय करायला आधी म्हणलं सारण करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे तेल तापायला ठेवलं होतं. त्याचबरोबर धने आहेत, बडीशेप आणि जिरे हे मी इथे काढून घेतलेलं आहे डिशमध्ये आणि त्याचबरोबर अर्धी वाटी मी बेसन घेतलेलं आहे. तर आता मी इथे तेल तापायला ठेवलेलं होतं, त्या तेलामध्ये मी साधारण 1 इंचभर आलं घेतले आणि ते मी खिसून घेतलेले आणि त्याचबरोबर एक मिरची घेतलेली, बारीक अशी करून घेतलेली आहे. तर ती तुम्ही कापून किंवा वाटून सुद्धा घेऊ शकता. आता त्याच्यामध्ये मी आता जे आपण घेतलेलं होतं त्यामध्ये धने आहेत जे थोडेसे असे चुरलेले आहेत आणि बडीशेप आणि जिरं, तर ते पण मी त्यामध्ये घातलेलं आहे आणि ते छानपैकी आपल्याला असं मस्त परतून घ्यायचं आहे तेलामध्ये की त्याचा मस्त वास यायला लागतो. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे थोडीशी हळद घालायची, अगदी चिमूटभर हळद, लाल तिखट घालायचं आहे. त्याचबरोबर इथे तुम्ही गरम मसाल्याचा पण वापर करू शकता, पण मी इथे लाल तिखटाचाच फक्त वापर केला आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे छान एकत्र केल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता अर्धा वाटी बेसन घातलेले, अर्धी वाटी आहे ते. आणि हे बेसन आपल्याला छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, मस्तपैकी परतल्यानंतर त्याचं ना छान वास यायला लागतो, तर तोपर्यंत आपल्याला ते छान परतून घ्यायचं आहे. आणि हे बेसन छानपैकी असं परतल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण जी डाळ वाटून घेतलेली होती ती डाळ घालायची. ही बघा, अगदी आहे तशीच डाळ मी त्यामध्ये घातलेली आहे. त्यामध्ये पाणी आहे पण ते पाणी आपोआप सोकलं जाईल, त्याच्यामुळे आपल्याला ते पाणी काढायची गरज पडत नाही. तर आता बघा, ते एकत्र असं छान मी डाळ वगैरे मिक्स करून घेतली. त्यानंतर अर्धा लिंबू मी त्याच्यामध्ये पिळून घेतलेला आहे. तर लिंबू जर पिळायचं नसेल तर तिथे आमचूर पावडरचा वापर करायचा, पण लिंबाने टेस्ट एक नंबर येते, त्याच्यामुळे मी लिंबू पिळते. तर लिंबू पिळल्यानंतर हे छानपैकी एकत्र असं करून घेतलं, छान हलवून घेतलं. त्याच्यानंतर मी आता गॅस बंद करून घेतलं आणि आपला मसाला आता तयार आहे. तर आता कचोरीसाठी जे कोटिंग लागणार आहे ते कोटिंग करण्यासाठी इथे मी मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी मीठ घालून घेते. त्याचबरोबर इथे डालडा वापरला आहे, साधारण 1 चमचा डालडा इथे मी घालून घेतलेला आहे. तर डालडा थंडच घ्यायचा आहे, गरम वगैरे करून घ्यायचा नाही आहे. रसा तो अगोदर मी पूर्ण त्या मैद्यामध्ये मिक्स करून घेतला आणि त्याच्यानंतर अगदी थोडं थोडं असं मी पाणी त्यामध्ये घालत घेतलेलं आहे. तर बघा, अगदी थोडं थोडं लागेल असंच पाणी घालायचं आहे. ते आपल्याला खूप असं पातळ किंवा खूप घट्ट करायचं नाही आहे. जसं आपण पुरी करण्यासाठी बनवतो ना पीठ, तसंच अगदी मळून घ्यायचं आहे. हे बघा, असं छानपैकी मी ते पीठ मळून घेतलेलं आहे. तर यामध्ये तुम्ही ओव्याचा वापरसुद्धा करू शकता. ज्या वेळेला आपण पीठ मळतोय ना त्यावेळेला त्याच्यामध्ये थोडासा ओवा घालायचा. बघा, असं एवढं असं पीठ मी मळून घेतलेलं आहे, असं खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्ट नाही. आता हे मी आता झाकून ठेवते. साधारण 20 एक मिनिट आपल्याला हे झाकून ठेवायचे.
आता बघा साधारण अर्धा तास झालाय आणि अर्ध्या तासानंतर ते छानपैकी भिजले आणि पहिल्यापेक्षा मऊसुद्धा झालेलं आहे. बघा मऊ झालेलं आहे छानपैकी. तर एकदा आपण ते छान असं मळून घेऊयात आणि त्याच्यानंतर आपण कचोरी करायला चालू करूयात. तर आता कचोरी करण्यासाठी मी तेल तापायला ठेवलेलं होतं. आता कशी कचोरी करायची, तर एकतर मी असा गोळा घेतलेला बघा, पिठाचा थोडासा असा गोळा काढून घेतलेला आहे, साधारण लिंबा एवढ्या आकाराचा. तर तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर इथे मी मैद्याचाच वापर लाटण्यासाठी सुद्धा करते, तर त्या जागी तुम्ही तेलाचा वगैरे वापर सुद्धा करू शकता, पण तेलापेक्षा मी मैद्याचाच वापर म्हणजे कोरडाच ह्याच्यावरती लाटते. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये असं सारण भरून घ्यायचं आहे. हे बघा असं छानपैकी सारण आपल्याला भरून घ्यायचं आहे. सारण इतपत भरायचं जेणेकरून आपली जी कचोरी आहे ती फुटणार नाही आणि व्यवस्थित आपल्याला ती परत लाटता येईल, या हिशोबाने आपल्याला त्यात सारण भरायचं आहे. आता बघा मी त्यामध्ये सारण भरलं आहे आणि ते असं छान दाबत दाबत वरतून ते मी पूर्ण सील करून घेणार आहे. असं पूर्ण घट्ट सील करायचं आहे, ते फुटलं नाही पाहिजे याची पूर्णपणे खात्री करून घ्यायची, अजिबात फुटलं नाही पाहिजे. तर असं छानपैकी मी त्यामध्ये सारण भरून छानपैकी असं ते सील करून घेतलेलं आहे. आता आपण ते लाटून घेऊ. तर अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला ते लाटून घ्यायचं आहे आणि एक छान जाडसर अशी आपल्याला त्याची पोळी लाटून घ्यायची. खूप पातळ पण करायची नाही, खूप जाड पण करायची नाही, अगदी मीडियम अशी आपल्याला ती पोळी लाटून घ्यायची आणि अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची. ते बघा अशी ही पोळी माझी तयार झालेली आहे. आता मी तेल चेक केलं तर थोडंसं असं छोटासा गोळा करून टाकला आणि त्यात तेल चेक केलं. तेल असं मीडियम कन्सिस्टन्सीला गरम झालं आहे, त्याच्यावरच आपल्याला ह्या कचोऱ्या तळायच्या आहेत. तर कचोऱ्या मी त्यामध्ये 2 कचोऱ्या सोडून दिलेल्या आहेत आणि जोपर्यंत कचोऱ्या आपल्या आपल्या मनानेच वरती येत नाहीत ना तोपर्यंत आपल्याला त्या हलवायच्या नाही आहेत. आता बघा त्या फुगून आपोआप वरती यायला लागलेल्या आहेत. बघा तोपर्यंत मी अजिबात त्या हलवलेलं नाही आहे. जोपर्यंत कचोरी वरती येत नाही तोपर्यंत अजिबात हलवायची नाही. फक्त जर आपल्याला वाटत असेल की कचोरी एकावर एक अशी जाते तर ती फक्त अशी हळूच अलगद हाताने आपल्याला ती साईडला करून घ्यायची. तशी बघा एका बाजूला माझी एका बाजूने कचोरी झालेली आहे, छानपैकी फुगलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने आपण ती छानपैकी अशी पलटवून घेऊयात आणि आपल्याला त्या छान लालसर होतील इतपत छान त्या तळून घ्यायच्यात. आणि हे मीडियम गॅसची फ्लेम आहे ना, इथं मीडियम ठेवलेली आहे मी, हाय ठेवायची नाही किंवा खूप लो सुद्धा ठेवायची नाही, तर मीडियम हीटवरती आपल्याला त्या छान तळून घ्यायच्यात. तर हे बघा आता माझ्या कचोऱ्या छानपैकी तळून तयार झालेल्या आहेत आणि त्यांना कलर पण खूपच सुंदर आलेला आहे, मस्त आलेला आहे. तर खाण्यासाठी ह्या रेडी आहेत. कशी आहे कशी आहे बघ बघ, हा सगळेच घ्यायला लागला.
घे.
कशी आहे?
तळायची का काढू का?
घे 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 खायला घे.
तर माझ्या चिनुलीला काही हा मोह आवरला नाही आणि त्याने पटकन अशी कचोरी फोडली. गरम गरम असल्यामुळे त्यातून वाफ निघत होती, म्हणून त्याला म्हटलं तू थोडा साईडला हो, मी देते फोडून. तशी आमची छानपैकी आज कचोरी संडे स्पेशल सकाळी कचोरीचा गरमागरम नाश्ता असा मी तयार केलेला आहे, जे अगदी सोपं आहे आणि संडे स्पेशल तुम्ही सुद्धा घरी बनवू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. Thank you.